नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे कला, वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तळा येथे नुकतेच व्यक्तिमत्व विकास शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात तळा तालुक्यातील गिरणे गावचे सुपुत्र, भारतातील लष्करातील जवान श्री गणेश कीर्तने आणि तळा येथील पोलीस दलात कार्यरत असलेले माजी विद्यार्थी श्री साईराज लिमकर यांनी विद्यार्थ्यांना करिअरचे धडे देत मार्गदर्शन केलंय. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे, शिक्षक प्रतिनिधी प्राध्यापक ज्ञानेतकर BN, प्राध्यापक पाटील NC, प्राध्यापक भुरेटी N, प्राध्यापिका कुलकर्णी BS, पत्रकार DT Ambegave आदी मान्यवर उपस्थित होते. तळा तालुक्यातील गिरणा या गावातील कला, वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी श्री गणेश प्रकाश कीर्तने गरीब परिस्थितीवर मात करून भारतीय लष्करी सेवेमध्ये देशसेवा करत आहेत, तर संघर्षावर मात करत पोलीस दलात कार्यरत असलेले तळा येथील श्री साईराज लिमकर यांनी आपले करिअर कसे घडवले, त्यांच्या अनुभवाचा विद्यार्थ्यांना फायदा व्हावा या उद्देशानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला भारतीय जवान श्री गणेश कीर्तने आणि पोलीस श्री साईराज लिमकर यांना विद्यार्थ्यांनी उभे राहून सलामी दिली. यावेळी भारतीय जवान श्री गणेश कीर्तने यांनी त्यांचा सुरुवातीपासूनचा संघर्षमय जीवनप्रवास विद्यार्थ्यांना सांगितला. आपण नेहमी मोठं स्वप्न पहा. मी याच ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थी असून एकेकाळी तुमच्यासारखाच खाली बसून भारतीय लष्करी सेवेत देशसेवा करण्याचं स्वप्न पाहत होतो. मेहनत घेतली, खूप अभ्यास केला, परिस्थितीचा कधी बाऊ केला नाही, त्याचे फळ आज मिळाले आहे. त्यामुळे मित्रांनो, मेहनत करत यश नक्की मिळेल. तसेच MPSC, UPSCची तयारी आत्तापासूनच करा असं आवाहन केलंय. पोलीस श्री साईराज लिमकर यांनी अथक मेहनत करून जिद्द, चिकाटी, परिस्थितीवर मात करत अभ्यास केला. आज पोलीस दलात कार्यरत असलेले साईराज लिमकर यांनी विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन केले. पोलीस भरती, आर्मी, बँक, ग्रामसेवक, तलाठी, रेल्वे, कृषी आदी स्पर्धा परीक्षेबद्दल माहिती दिली आणि Tala Junior Collegeचे जे विद्यार्थी पोलीस भरतीसाठी प्रयत्न करत आहेत त्यांना लेखी परीक्षा आणि शारीरिक चाचणीचे मोफत मार्गदर्शन करणार असल्याचा शब्द दिला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेत चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे यांनी श्री गणेश कीर्तने आणि श्री साईराज लिमकर यांची जिद्द, मेहनत आणि चिकाटी हे गुण सर्व विद्यार्थ्यांनी घ्यावे असं आवाहन केलं. तर अध्यक्षस्थानावरून श्री चंद्रकांत रोडे यांनी श्री गणेश कीर्तने आणि साईराज लिमकर सारखे विद्यार्थी आमच्या महाविद्यालयानं घडवले असून भविष्यात असे अनेक पोलीस, सैनिक, डॉक्टर, वकील, प्राध्यापक निर्माण होतील अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाचे निवेदन प्राध्यापक पाटील NC यांनी केले. यावेळी कला, वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
कारण भारतीय लष्करामध्ये जाणं म्हणजे जराशी सुद्धा सुई वाजून चालत नाही, इतकं शिस्तबद्ध ती कवायत घ्यावी लागते. मुलींमध्ये सुद्धा टॅलेंट आहे, मुलींची सुद्धा भरती लष्करामध्ये होते. त्यामुळे तुम्ही यांचा आदर्श नक्कीच घ्या, हे तुम्हाला मार्गदर्शन करतीलच. आणि यांच्याप्रमाणे बनताना आपण पहिलं शिस्तीचा पायंडा पाडून घ्या, शिस्तबद्ध वागायला शिका, कारण हे वय शिकण्याचं आहे. देशावर प्रेम करा, आपल्या स्वतःच्या शरीरावर प्रेम करा. आपला देह कसा आहे, आपण कसे मोठे होऊ, आपण कसे ताकदवर होऊ याच्याकडे बघा. आणि साईने ते केलं, कारण साईला मी त्याचं स्वप्न होतं. साई म्हणजे माझ्या बहिणीचाच मुलगा आहे, मला वाटतं 4-5 वर्षाचा तो असेल, तर तो पोलीसचा ड्रेस घालायचा. आणि त्या पोलीसचा ड्रेस घालून त्यांनी तेव्हा स्वप्न होतं 4-5 वर्षापूर्वी की मी पोलीस बनेन. आणि तो त्यांनी सत्यात ते स्वप्न उतरवलेलं आहे. कारण ते माहिती आहे, तो खाकी ड्रेस मिळतो आणि ती शिटी बिटी असा त्याचा ड्रेसचा लहानपणीचा फोटो सुद्धा असेल त्याच्याकडे. साई बरोबर आहे. मग त्याचं 5 वर्षापूर्वी स्वप्न त्यांनी अपार कष्ट केले. मग त्यांनी त्याच्या घरी अभ्यास करायला वेळ मिळायचा नाही. आमच्या मंदिरात तो एकांत बसायचा, मोठी मोठी पुस्तकं घ्यायचा, मग ती एवढी मोठी पुस्तकं वाचायला घ्यायचा. आणि त्यामध्ये तो 2019च्या भरतीला तो सिलेक्ट झाला होता. पण त्याच्याकडे करोनाच्या काळामध्ये त्याच्याकडे एक सर्टिफिकेट नव्हतं. त्याचा आम्ही अतोनात प्रयत्न केला, पण तो आम्हालाही सुद्धा साध्य झाला नाही. त्यामुळे त्याला त्या तिथं थांबावं लागलं सिलेक्ट झालेला असताना. त्यावेळेस सुद्धा त्याला लेखी परीक्षेमध्ये 92 का 93 मार्क मिळाले होते. नंतरच्या पुन्हा भरतीत तो गेला, पुन्हा भरतीत गेल्यानंतर 95% मार्क त्यांनी मिळवले. हे लेखीमध्ये मिळवले, फिजिकलमध्ये मार्क त्याला आणखीन वेगळे होतेच. तो इथे पोलीस भरती आपण चालू केली होती, तेव्हा मुलांना ट्रेनिंग देण्यासाठी पण येत होता आणि स्वतः पण ट्रेनिंग घेत होता. असा हा विद्यार्थी शाळेचा आपल्यासमोर आदर्श आहे. त्याचा पुन्हा टाळ्या वाजवून स्वागत करा. गणेश कीर्तने, शेतकऱ्याचा मुलगा, गिरण्याहून तळ्याला चालत येत होता. तेव्हा एसट्या पण नव्हत्या. एसटी चुकली तर चालत यायचं आणि शाळा शिकायची. तुम्ही आता लगेच फोन करताय, सर एसटी आलीच ना, आता आम्ही येत नाही. आंबेडकर सर बरोबर आहे ना? मग शिकण्यासाठी सुद्धा 6 किलोमीटर तो चालत येत होता, सायकल वापरत होता. अशा प्रकारे त्याने खडतर शिक्षणामध्ये प्रगती केली, अभ्यास केला आणि भारतीय सेनेमध्ये दाखल झाला. आज तो जम्मू काश्मीर येथे आहे.
जम्मू काश्मीर आणि पाकिस्तान कुठे ते तुम्हाला माहिती आहे. जे काय हल्ले होतात ते पाकिस्तानमधून जम्मू काश्मीरच्या सीमेवरती होतात. मग जेव्हा गणेश तिथं उभा आहे सीमेवर, तेव्हा आपण इकडे आनंदाने शिकत आहोत, आपण इकडे सुरक्षित आहोत. हे कुणामुळे आहोत? त्या भारतीय सैनिकांमुळे आहोत. आणि हे सैनिक जर नसतील तर देशामध्ये अतिशय विद्रोह माजेल, दंगली होतील, आपण महिला, भगिनी, पुरुष हे सुरक्षित राहणार नाही. त्यामुळे पहिला सलाम भारतीय सैनिकांना, दुसरा सलाम भारतीय महाराष्ट्रीय पोलिसांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, आयुष्यामध्ये जर काहीतरी करायचं असेल तर आत्तापासून ध्येय वेडे व्हा. मिलिटरीमध्ये तुम्ही गेलात, बघा माझ्या वर्गामध्ये संजय गायकवाड नावाचा 10वीला नापास झालेला बौद्ध समाजाचा मुलगा, चांगली तब्येत बिब्येत चांगली होती, पण त्यांनी ठरवलं, तेव्हा 10वी नापासला सुद्धा मिलिटरीमध्ये घेत होते, आता घेत नसतील, आता 12वी का किती, आता 12वी झालं बघा. तर त्यांनी इतकी मेहनत केली, इतकी मेहनत केली, तो मिलिटरीमध्ये जॉईन झाला. 26 वर्ष त्यांनी मिलिटरीत नोकरी केली. 15 वर्षानंतर मिलिटरीचा माणूस निवृत्त रिटायर्ड होऊ शकतो. समजा तुमच्यासारखा एखादा विद्यार्थी वयाच्या 22व्या 23व्या वर्षी मिलिटरीत भरती झाला तर त्याच्यानंतर 15 वर्ष ऍड करा, 37-38व्या वर्षी तुम्ही रिटायर्ड होऊ शकता. बघा किती कमी वयात तुम्ही रिटायर्ड होऊ शकता. तुम्हाला पेन्शन सुरू आहे. तुम्हाला मिलिटरीत काम केल्यामुळे तहसील कचेरी वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला पुन्हा नोकरी करण्याची संधी मिळू शकते. आज तळ्याच्या तहसीलमध्ये 2-3 मिलिटरीतनं रिटायर्ड झालेली तरुणांनी नोकरी ती पत्करलेली आहे, त्याच्यामध्ये ते काम करतात, तिथं परत ते रिटायर्ड होतात आणि 2-2 पेन्शन सुरू होतात. ज्यांनी सुरुवातीला जीवनाची काळजी घेतली त्याला 2 पेन्शन मिळत आहेत, आणि ज्यांनी सुरुवातीला जीवनाची काळजी नाही घेतली त्याला 2 टायमाचं जेवण मिळेल की नाही पुढच्या काळात सांगता येणार नाही. हे लक्षात घ्या, तुम्ही समोर बसलेले आहे. तर तो संजय गायकवाड, मी त्यांनाही एक दिवस बोलवतो इथे, माझ्या वर्गमित्र, त्या माझ्या वर्गमित्राला 10वी नापास झालेला कित्येक लोकांशी सॅल्यूट करत होते. त्याचं रिटायरमेंटचं त्यांनी सोहळा थोडासा मला बघायला, म्हणजे व्हिडिओवर बघायला मिळाला. त्यांनी ठरवलं आता काहीतरी करायचं आहे. मी त्यांना पण एक दिवस घेऊन येईन, आपण त्यांचं शनिवारी वगैरे मार्गदर्शन घेऊ. त्याचाच भाऊ कमलाकर सात गायकवाड एक वर्ष आमच्यापेक्षा पुढे, तोही मिलिटरीमध्ये गेला. ते काय करायचे, आंबेळी बौद्धवाडीतले ते काय करायचे, मधनं धावत यायचे शाळेत, पायात चप्पल नाही, आमच्या पायात स्लीपर तरी होती. आंबेळी बौद्धवाडीत 4-5 घरं, आई वडील तळ्यातले स्वच्छता कर्मचारी वडील, तर ते धावत यायचे. तर लोक वेळ काय धावतो, वेळाला काय लागेल, अरे पडेल अमुक असं काय बोलेल, ते नाही, ते धावत सुटायचे. त्यांना माहिती होतं आपल्याला काहीतरी करायचं. तर ते कमलाकर गायकवाड सख्खे भाऊ आणि संजय गायकवाड, कमलाकर गायकवाड यांनी 15 वर्षानंतर निवृत्ती पत्करली, 17 वर्षी घेतली काहीतरी, आणि ते तलाठी म्हणून नोकरी लागले. आता ते सर्कल आहे.
म्हणजे त्यांचं जीवन किती आनंदित.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.